रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे एक्कावन्न, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न, तीनशे रुपये, तीनशे अकरा, एकवीस, एक्कावन्न रुपये, चारशे रुपये, चारशे अकरा, एकवीस, एक्कावन्न रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे अकरा, एकवीस, एक्कावन्न रुपये, पाचशे एक्कावन्न, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, सातशे रुपये, सातशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, सातशे एकवीस रुपये, सातशे एकवीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एक्कावन्न रुपये, सातशे एक्कावन्न रुपये, सातशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, सातशे एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, सातशे एक्क्याऐंशी रुपये, सातशे एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, सातशे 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 नव्वद रुपये, पुरे आठशे रुपये, आठशे रुपये.
एकावन्न. अकरा. फायनल एकावन्न रुपये, एकावन्न रुपयाला फायनल फायनल. नव्वद करा. शेट एक किलो काढता ते
बोला शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे अक्कावन्न, दोनशे रुपये, दोनशे, तीनशे रुपये, तीनशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, पुरे पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे अकरा रुपये, एकवीस रुपये, पाचशे पंचवीस रुपये, एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी, तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाचशे, सहाशे रुपये, सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकवीस, एक्कावन्न, अकराशे रुपये, अकराशे अकरा, एकवीस, एक्कावन्न रुपये, बाराशे रुपये, बाराशे अकरा, एकवीस, एक्कावन्न रुपये, तेराशे रुपये, तेराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, तेराशे एक्कावन्न, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये नाना, पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, पुरे एक हजार रुपये, चारशे रुपये, चारशे अकरा, एकवीस, एक्कावन्न रुपये, पाचशे रुपये, पाचशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये,
दोनशे एकावन्न रुपये फायनल. तेराशे एकावन्न चला फायनल. अरे चौदाशे रुपये.
बसले.
शंभर दोनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा एकवीस एक्कावन्न चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे एक्कावन्न सहाशे रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पंचवीस, शंभर रुपये, शंभर दोनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा एकवीस एक्कावन्न रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर एक्क्याऐंशी रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा रुपये, पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद शंभर रुपये, शंभर एकशे दहा रुपये, एकशे अकरा दोनशे रुपये, दोनशे दोनशे रुपये, दोनशे अकरा, दोनशे अकरा एकवीस एकवीस एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये पलटी मारे, चारशे एक्कावन्न रुपये, पाचशे रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पाचशे एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर सहाशे रुपये, सहाशे अकरा रुपये, सहाशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, चांगलं,
बारीक मिक्स
सहाशे एक्कावन्न रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, सहाशे पंच्याहत्तर रुपये, सातशे रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, ना ना चारशे रुपये,
करा एकसष्ट करा. तीनशे रुपये करा.
तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये,
एकवीस रुपये.
एकवीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे रुपये,
चारशे रुपये करा. दोनशे एकावन्न करा.
दोनशे एक्कावन्न रुपये, रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, तीनशे एक्कावन्न, एकसष्ट एकाहत्तर चारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे अकरा रुपये, एकवीस रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये,
तीनशे रुपये करा. एकावन्न करा.
चारशे रुपये, चारशे पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, सहाशे रुपये, सहाशे अकरा एकवीस एक्कावन्न, सातशे रुपये, सातशे रुपये, शंभर दोनशे तीनशे रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर एक्क्याऐंशी रुपये, चारशे रुपये. आबळे आपले काय ऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, तीनशे एकवीस, एकतीस रुपये, एकतीस रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये.
झालं, एकावन्न रुपये द्या फायनल, एकावन्न फायनल.
सोळा कॅरेट आहे बघा, खालचं उकरायचं खालचं. पाचशे रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे एक्कावन्न रुपये, नऊशे रुपये, नऊशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, नऊशे एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, नऊशे पंच्याहत्तर रुपये, ना ना नऊशे पंच्याहत्तर रुपये, पंच्याऐंशी रुपये, नऊशे पंच्याऐंशी रुपये, एक हजार रुपये,
माना
एक हजार अकरा रुपये, एक हजार अकरा रुपये, एक्कावन्न रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, अकराशे रुपये, पुरे अकराशे रुपये, अकराशे रुपये, सोळा कॅरेट, अकराशे अकरा रुपये, अकराशे अकरा रुपये, अकराशे अकरा रुपये.
अकराशे अकरा करा. एक पण दोन नंबर आहे तिकडे गेलं आणि इकडे तीन चार नंबर आला.
तुम्हाला माग ना, तुम्हाला काय भाव मागायचे? शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे अक्कावन्न, दोनशे, तीनशे रुपये, तीनशे अकरा, एकवीस, एक्कावन्न रुपये, चारशे रुपये. योगाचे बारकाला टाकायचं बरं का याच्यामध्ये. चारशे रुपये, चारशे अकरा, एकवीस, एक्कावन्न रुपये, पाचशे रुपये. नाही कलर आहे कलर रुपये ना ना
काहीच नाही ना.
पाचशे आणि एक्कावन्न रुपये, पाचशे पंच्याहत्तर रुपये, शंभर रुपये, शंभर, दोनशे, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, सहाशे रुपये, सहाशे अकरा रुपये, एकवीस रुपये, सातशे रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, नव्वद, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे एक्कावन्न, दोनशे रुपये.